Panipuri हा प्रत्येकाच्या आवडीचा पदार्थ. त्यामध्ये पुरी, चिंचेची चटणी, पुदिना चटणी असते. हीच panipuri आवडीने खाल्ली जाते. यामध्ये शेवपुरी, रगडापुरी असे वेगवेगळे प्रकारही पाहायला मिळतात. म्हणजे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण panipuri आवडीने खात असतात. असंच मिसळ शॉट, ज्याला मिसळ panipuri देखील म्हटलं जातं. मिसळ panipuri पुण्यातील स्ववऱ्हाडी मिसळ या ठिकाणी मिळते. पण ही मिसळ panipuri नेमकी कशी बनवली जाते याविषयीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात.
माझं नाव श्रद्धा मोरे. panipuri shot ही कन्सेप्ट आपली जवळजवळ सहा वर्ष आली आहे. त्याच्यामध्ये असं आहे की आपल्या ज्या नेहमीच्या panipuri च्या पुऱ्या असतात त्या रव्याच्या, मैद्याच्या असतात. आपल्या ज्या panipuriच्या पुऱ्या आहेत मिसळ शॉटच्या, त्या आपण कडधान्यापासून बनवून घेतलेल्या आहेत. मका मका, तांदूळ, डाळी, परत कडधान्य आपली आणि पुदिना फ्लेवर अशा मिक्स करून आपण केलेल्या आहेत. panipuriचं मिसळ शॉटमध्ये जे आपण पाणी टाकतो त्याच्यामध्ये आपण आपला मिसळचा रस्सा टाकतो, वऱ्हाडी मिसळचा रस्सा, जो की आपण ते मिसळचा रस्सा आपण मसाले पण आपले वऱ्हाडी पद्धतीचे, घरगुती पद्धतीचे मसाले आहेत. तोही मिसळचा रस्सा आणि त्याच्याबरोबर दही थोडंसं टाकून आपण तो खाऊ शकतो. ही प्लेट आपली पंच्याण्णव रुपयाला आहे. त्याच्यात दहा पुऱ्या असतात. त्या पुऱ्यांमध्ये आपण मटकी, शेव, कांदा आणि आपलं लिंबू असं सगळं टाकून आम्ही पुऱ्यांमध्ये भरून देतो. मग आपण त्याच्यामध्ये सर्व करताना दही आणि मग रस्सा, मिसळचा धन्यवाद रस्सा तो टाकून मग ते खाल्लं जातं. त्याची वेगळी चव लागते. ही जवळजवळ सहा वर्ष आली ही डिश आहे. आपली मेन शाखा ठाणे कोर्ट नाक्याला आहे. त्याच्यानंतर आपली पुण्यामध्ये पहिली शाखा आहे. रिस्पॉन्स छान आहे. लोकांना आवडते. एक वेगळी कन्सेप्ट आणि पुऱ्यांची पुऱ्यांची चव ही अशी क्रिस्पी आणि कडक पुऱ्या आहे रेग्युलरपेक्षा. अशी पुऱ्या आपल्याला इथे पुण्यात कुठे मिळत नाही. आणि.
पुण्यातील एरंडोने परिसरात असलेले सोवराडी मिसळमध्ये panipuri shot, ज्याला panipuri मिसळही म्हणतात, आणि ही मिसळ पुण्यात तुम्हाला कुठेही पाहायला मिळत नाही. मिसळसाठी केला जाणारा रस्सा आणि दही टाकूनही खाल्ली जाते. त्यामुळे अशी वेगळ्या प्रकारची panipuri खायची असेल तर तुम्ही या ठिकाणाला नक्कीच जाऊ शकता. Prachi Kedari, local eighteen, Pune.